सांगलीमध्ये आलं उत्पादकांची संघटना स्थापन, सरसकट आल्याचे सौदे करण्यासाठी संघटना आग्रही राहणार. सांगली जिल्ह्यामध्ये आले उत्पादकांची सध्या दरामध्ये आणि मालाची प्रतवारी करून लूट चालू आहे. व्यापाऱ्यांकडून केल्या जाणाऱ्या लुटीविरोधात आले उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे. या असंतोषाला वाचा फोडण्यासाठी आले उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन आले उत्पादक संघटना स्थापन केली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पुढाकाराने राज्यस्तरीय आले उत्पादक महासंघ स्थापन करण्यात आलाय, त्याला ही संघटना संलग्न असणार आहे, अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिली आहे. मी काय करत आहे? दरातील तफावत करून सुरू असलेली आले उत्पादकांची लूट थांबवण्यासाठी सरसकट सौदे होणं गरजेचं आहे, ही भूमिका आम्ही पहिल्यापासून मांडली. त्यानुसार आलेच खरेदी, नवीन जुने अशी प्रतवारी न करता सरसकट आले खरेदीसाठी परिपत्रक काढण्यात यश आलंय. मात्र त्याच्या अंमलबजावणी करताना आले उत्पादक शेतकरी भीतीच्या सावटाखाली असल्यामुळे आंदोलनामध्ये उतरला नाही. आता खोडव्यामधील नवीन मालाची प्रत चांगली सुधारली आहे, त्या नवीन मालाला चांगला रंग आलाय. मात्र प्रतवारी चांगली असून सुद्धा नव्या आणि जुन्या मालाच्या दरामध्ये जवळपास 30 रुपये किलोचा फरक आहे. त्यामुळे आले उत्पादक शेतकरी त्रासून गेलाय. लोड थांबवण्यासाठी आणि आले उत्पादकांच्या समस्यांवर चर्चा आणि मार्ग काढण्यासाठीच पुढाकार घेऊन आले उत्पादकांची संघटना काम करणार आहे. यंदाचा खोडवा हंगाम अगदी अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे मिक्स पद्धतीनं आले विकलं जावं आणि खरेदीसुद्धा मिक्स पद्धतीनं व्हावी, यासाठी बाजारपेठेला वळण लावण्यासाठी सातारा जिल्ह्यातील सगळ्या व्यापाऱ्यांनी ताबडतोब बैठक लावली आहे. या बैठकीमध्ये काय निर्णय होतोय यावर सांगली जिल्ह्यातील आले उत्पादक संघटना पुढील निर्णय जाहीर करणार आहे. सांगली जिल्ह्यातील आले खरेदी करणाऱ्या व्यापारी मंडळींनी सांगली जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये आपापली नोंदणी करून नोंदणीकृत आणि परवानाधारक व्यापाऱ्यांनाच सांगली जिल्ह्यात आले खरेदी करता येणार आहे, अशी भूमिका सांगली जिल्ह्यातील आले उत्पादक संघटनेच्या मार्फत DS Deshmukh यांनी मांडली आहे. या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, जिल्हा उपाध्यक्ष राजू माने यांचाही पाठिंबा असल्याचं जाहीर करण्यात आलंय. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, सामाजिक कार्यकर्ते DS Jadhav, बापू स्वाभिमानीचे जिल्हा उपाध्यक्ष राजू माने, खटाव तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, कडेगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब जाधव, तालुका उपाध्यक्ष धनाजी माळी, इरफान पठाण, अशोक पवार यांच्यासह कडेगाव पाणी संघर्ष समितीचे DS Deshmukh, Sanjay Tadsare, Asif Inamdar, Krishnat Mandve, Madhukar Jadhav, Manoj Mali, Sangram Lad, Kiran Mohite, Sachin Mohite, Popat Mohite यांच्यासह कार्यकर्त्यांचे प्रमुख उपस्थिती होती. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.
कडेगाव सांगलीमध्ये शेतकरी आलं उत्पन्न करणारे यांची संघटना स्थापन करून जो शेतकऱ्यांची होणारी फसवणूक, लूट या विरोधात आवाज उठवण्यासाठी आज शेतकरी संघ संघटना उभा केलेली आहे आणि ती शेतकऱ्याची संघटना योग्य मालाला भाव दिला नाही, त्याचप्रमाणे नोंदणीकृत जर व्यापारी नसेल तर ते चालून देणार नाही. आणि आमची ही संघटना राज्य लेवलला, देश लेवलला राजू शेट्टींच्या संघटनेशी संलग्न होऊन देश पातळीपर्यंत शेतकऱ्यासाठी आवाज उठवेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प राहणार नाही. आणि आज मितीला शेतकऱ्यांनी खोडवा व्यापारी यांनी राहिलेल्या 15 दिवसामध्ये मिक्स माल घ्यावा आणि जेणेकरून त्या शेतकऱ्याला राहिलेला न्याय मिळेल, अन्यथा आम्हाला रस्त्यावर उतरून ना इलाजानं वेगळी भूमिका घ्यावी लागेल, याची दक्षता व्यापाऱ्यांनी घ्यावी अशी आमची व्यापाऱ्यांना कळकळीची विनंती आहे.
संघटना करून राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आपण कन्नड येथे महाराष्ट्रातली पहिली अद्रक परिषद घेतली आणि तिथे मिक्स सौदे झाले पाहिजेत, सरसकट सौदे झाले पाहिजेत अशी भूमिका घेऊन तशा पद्धतीचा ठराव घेऊन सरकारी परिपत्रक काढून महाराष्ट्रात लागू केलं. मात्र शेतकऱ्यांनी, आले उत्पादकांनी या सगळ्या वेळेला सहकार्य केलं असतं तर कदाचित या सरकारी परिपत्रकाची अंमलबजावणी झाली असती आणि व्यापाऱ्यांना ही लूट करता आली नसती. भविष्य काळामध्ये सरसकट सौदे घेतले जावेत, मिक्स पद्धतीने व्यवहार व्हावा, शेतकऱ्यांचे पैसे वेळेवर दिले जावेत, व्यापाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांचा जो माल खरेदीचा करार होईल तो नोंदणीकृत असावा, अशा पद्धतीची मागणी करून आपण आले महासंघ स्थापन केलाय. माझी आले उत्पादकांना विनंती आहे की भविष्यात जर आले पीक वाचवायचे असेल, आले उत्पादक वाचवायचा असेल तर तुम्हाला एकसंघ व्हावं लागेल, तुम्हाला एकजूट दाखवावी लागेल, अन्यथा हे व्यापारी आपले बेबनाव निर्माण करून त्यांची पोळी भाजल्याशिवाय राहणार नाहीत आणि अशानं आल्याचं पीक संपून जाईल आणि शेतकऱ्यांना श्रीमंत करणारं पीक आपल्या हातातून गेले तर आपलं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे एकसंघ राहणे ही गरज आहे. आज आले उत्पादकांची संघटना सांगली जिल्ह्यात स्थापन झालेली आहे. आम्ही सुद्धा सातारा जिल्ह्यातले सर्व शेतकरी तुमच्या बरोबर येऊन खांद्याला खांदा लावून लढून काम करू. व्यापारी काहीही मतप्रवाह निर्माण करत असले तरी शेतकऱ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये. शेवटच्या श्वासापर्यंत आले उत्पादकांसाठी आम्ही लढत राहू.
पलूस कडेगावला आलं उत्पादकांच्या महासंघाच्या वतीनं आज बैठक झाली. त्या बैठकीसाठी पवार साहेब, DS Deshmukh साहेब इथं उपस्थित आहेत. ज्या व्यापाऱ्यांनी आलं उत्पादकांची पिळवणूक चालू केली, जे मागला माल आहे ते मिसळून न घेणं व दर न देणं, हे सगळ्या बाबी आज पुढं आल्या. माझा आलं उत्पादकांना विनंती आहे की या सांगली जिल्ह्याला सर्व आलं जे उत्पादक आहेत त्यांना विनंती आहे की जोपर्यंत आपला ह्या माल मागील जो माल आहे तो मिक्स करून घेत नाही, जे व्यापारी संघटना असेल, माझ्या व्यापारी उत्पादक संघटना आहे त्यांना विनंती आहे की तुम्ही जर ह्या आलं उत्पादकांच्या छताडावर जर नाचत असेल तर मला वाटतं जिथून तुमचा माल जातो आणि जिथून आलं उत्पादक हा शेतकरी तुम्हाला आलं देतो कष्टाची, तुम्ही जर त्याची कडेमोल भावानं जर घेत असाल आणि आलं जर मागील जे घेत नसेल तुम्ही मिक्स करून, तर माझी तुम्हाला विनंती आहे जिथं तुम्हाला आलं तुमचं जातं तुम्ही मिक्स करून घेत नाही, ज्या आलं उत्पादकांना अडचणीत आणत असेल तर माझी विनंती आहे तुमच्या ज्या मार्केट कमिटी आहे त्यांनी जे व्यापारी आहेत त्यांची नोंदणी करून सरकारी घ्यावी आणि जे आलं उत्पादक जे बाहेर येतात त्यांना माझी विनंती आहे तुम्ही इथं या सांगली जिल्ह्यामध्ये आलं उत्पादक जे घेत असाल तुम्ही कमी पैशांची घेऊ नका. जे कवा तुम्ही मिक्स करून घेणार असाल त्यापासून तुम्ही बाजार मार्केट घ्या. आणि माझं विनंती आहे जर ही जर थांबत नसेल तर तुमच्या मार्केट कमिटी असेल किंवा व्यापारी तुमची संघटना असेल त्या छताडाव नाचायचं काम शेतकरी करतील आणि माझा तळवट जो आहे उपोषणाचा हा तुमच्या व्यापारी संघटनेच्या ह्याला बांधला जाईल आणि उपोषण माझं चालू राहील एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.